राज्याचं लक्ष असलेल्या अहमदनगर दक्षिण lok sabha मतदारसंघामध्ये आज मतदान पार पडत आहे. भाजपकडून सुजय विखे तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून संग्राम जगताप निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या महिनाभरात प्रचाराची रणधुमाळी शांत झाली आहे आता आणि आता मतदार आपला कौल देत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपचे उमेदवार सुजय विखे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
भाजपचे उमेदवार सुजय विखे आपल्यासोबत आहेत. दादा, एक महिन्यापासून मोठा प्रचार झालेला आहे, प्रचाराची मोठी राळ उडवली गेली, काय सांगाल, आज काय चित्र पाहायला मिळते?
अतिशय आनंद होतोय. अ, तीन वर्षामध्ये हे डॉक्टर साहेब आणि अ, इतक्या वर्षापासून त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत होतो आणि प्रयत्न करत असताना एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आहे. तर अ, म- मला असा आनंद वाटतो की प्रत्येक जण या ठिकाणी माझ्याबरोबर आहे, याचा आनंद आहे.
सोशल मीडियावरून मोठी प्रचाराची राळ उडवली गेली, आरोप प्रत्यारोप झाले, हा सोशल मीडियाचा काही इफेक्ट होईल असं वाटतंय का?
सोशल मीडियावर निवडणूक होत नसतात. सोशल मीडिया एक मनोरंजनाचं साधन आहे. एकदा मेसेज पाहिला तर डिलीट केला, संपला विषय. त्याच्यात मतपरिवर्तन होऊ शकत नाही.
अ, आज सकाळपासून तुम्ही वेगवेगळ्या मतदान केंद्रावर फिरलेला आहात, काय चित्र पाहायला मिळालंय?
युवामध्ये उत्साह आहे. देशाला परत एकदा माननीय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचा एक उत्साह जो काही युवा पिढीमध्ये दिसतो. स्थानिक मुद्दे अनेक आहेत. तर दुर्दैवाने समोरच्या माणसाकडून काय अपेक्षा लोकांनी ठेवल्या नाहीत. त्याचबरोबर नगर शहराचे प्रश्न समोरचा उमेदवार जर म्हणतोय आज की मी सोडवणार, तर मग चार वर्ष आमदार असताना काय केलं? तुम्ही जर म्हणता युवकांना रोजगार देणार, तर चार वर्ष आमदार असताना तुम्ही किती रोजगार निर्मिती केली, किती लोकांना नोकऱ्या लावल्या? या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला देणं क्रमप्राप्त आहे. आज मी नाव आहे, पुढचे जर मला लोकांनी निवडून दिलं तर पुढच्या पंचवार्षिक त्या निवडणुकीला समोर जाताना हे प्रश्नाचं उत्तर मला देणं भाग आहे. मी फक्त म्हणू शकत नाही की मी करणार, मी काय केलं याच्यावर भाषण झालं पाहिजे. आणि मला वाटतं की पूर्णपणे सगळ्या प्लॅटफॉर्मवर समोरचा उमेदवार निष्फळ ठरलेले आहेत आणि त्यांच्याकडे विकासाचा कुठलाही मुद्दा नाही आणि म्हणून जनता त्या ठिकाणी पूर्णपणे भारतीय जनता पार्टी, माननीय नरेंद्र मोदी आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. अनेक मतदार असे आहेत ज्यांना फक्त मोदी साहेब त्या ठिकाणी पंतप्रधान पाहिजेत आणि म्हणून त्यांना कोणाचा त्यांच्यावर कोणाचा प्रभाव होत नाही आणि ते डायरेक्ट मतदान टाकतात. तर कुटुंब म्हणून भारतीय जनता पार्टी एक आहोत, सगळे प्रामाणिक काम करतात आणि काय कुठल्याही प्रकारे मतभेद नाहीत.
धन्यवाद.
Thank you.
Sir, हे होते सुजय विखे पाटील, ज्यांना आपल्या मुद्द्यांवर विश्वास आहे आणि अ, आपल्या विजयाची देखील खात्री वाटते आहे. लैलेश बारगजे, झी मीडिया, अहमदनगर.